श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, दत्त जयंतीचा उत्सव जवळ आलेला आहे. दत्त जयंतीनिमित्त दरवर्षी गुरुचरित्राचा पारायण सप्ताह साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, किती दिवसांमध्ये करायचं, त्याचे काय नियम आहेत, पूजा मांडणी कशी करायची, या वर्षीची दत्त जयंती केव्हा आहे, अशी सगळी माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, कोणते नियम पाळायचे, अशी सगळी माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस अर्थात दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला. म्हणूनच मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी जे प्रयत्न केले ते सर्व असफल झाले, अयशस्वी झाले. तेव्हा ब्रह्मदेवाने आदेश केला आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य म्हणजेच राक्षस नष्ट झाले आणि तोच दिवस म्हणजे दत्त जयंती. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीनं कार्यरत असते. या दिवशी आपण भगवान दत्तात्रेयांची मनोभावे जर उपासना केली तर दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळायला मदत होते. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे.
गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आल्यामुळे या वर्षीच्या दत्त जयंतीला खूप महत्त्व आहे. दरवर्षी दत्तभक्त, स्वामीभक्त दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण करत असतात. तर बरेच जण एकवीस दिवसांची सेवा करतात, कोणी सात दिवसांची करतं, कोणी तीन दिवसांची करतं. तर तुम्हाला जर एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची असेल तर ती आता तुम्ही करू शकणार नाही. आता थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहे, एकवीस दिवस आपल्याकडे नाही. तुम्ही अकरा दिवसांची सेवा करू शकता किंवा गुरुचरित्र पारायण सप्ताह असतो. या सप्ताहामध्ये सामुदायिक गुरुचरित्र पारायण केलं जातं. बऱ्याच स्वामी समर्थ केंद्रांमध्ये, दत्त मंदिरामध्ये हा सप्ताह साजरा केला जातो. तर तुम्ही तिथे जाऊन देखील सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण करू शकता किंवा मग आपल्या घरीच वैयक्तिक गुरुचरित्र पारायण सप्ताहात गुरुचरित्राचं पारायण करू शकता.
गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये पारायण सुरू करण्यासाठी तुम्हाला अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला साधारणपणे म्हणजे सातव्या दिवशी अर्थात दत्त जयंतीच्या दिवशी या पारायणाची समाप्ती राहील, उद्यापन राहील. तर साधारणपणे अठ्ठावीस तारखेला तुम्हाला या पारायणाला सुरुवात करावी लागणार आहे. तर पारायण कसं करायचं, त्याचे काय नियम आहेत तेच आता आपण जाणून घेऊया. गुरुचरित्र पारायणाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगते. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलेला आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र वाचनाची पद्धत आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे स्वतः श्री गुरुचरित्रकार म्हणतात. या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचं पारायण करताना ते एक कठोर नियम पाळूनच करायचं आहे. याचे नियम गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथामध्ये देखील सुरुवातीला दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहात किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा देखील एक नियम आहे. जर सात दिवसात हे पारायण करायचे असेल तर दर दिवशी आपल्याला त्रेपन्न अध्यायापैकी कसे अध्याय वाचायचे ते मी तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावे, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीसपासून अडतीसपर्यंत वाचायचा आहे. त्यानंतर सहाव्या दिवशी
अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस वाचायचे आहे आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहे. संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताहाचे आपल्याला अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा आणि साधकांचा अनुभव आहे. आपल्याला या काळात जे नियम पाळायचे आहेत तर ते नियम असे आहेत. हे गुरुचरित्राचं पारायण जर तीन दिवसात पूर्ण करायचं असेल तर पहिल्या दिवशी पूर्ण चोवीस अध्याय, दुसऱ्या दिवशी सदोतीस अध्याय पूर्ण आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न असा क्रम ठेवायचा आहे. म्हणजे आपले त्रेपन्न अध्याय तीन दिवसामध्ये पूर्ण होतात. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारे देखील काही साधक आहे. पोथी वाचताना गुरुवारी मृतसंजीवनीचा अध्याय वाचायचा नाही. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचं जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर ती शनिवारी किंवा शुक्रवारी समाप्ती येईल अशा पद्धतीने करायची आहे. कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निज नंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही तुम्ही हे पारायण वाचलं, केव्हाही त्याची समाप्ती केली तरीही हरकत नसते. पण एक साधारणपणे शुक्रवारी किंवा शनिवारी समाप्ती येईल अशा हिशोबाने पारायणाची सुरुवात करायची आहे. कोणताही मुहूर्त किंवा वार बघण्याची आपल्याला गरज नाही, पण पोथी वाचताना सोवळे जरूर पाळायचे आहेत. ते म्हणतात ना, अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. मासिक पाळी असेल तर तुम्हाला हे ग्रंथाचं वाचन करता येणार नाही.
गुरुचरित्र सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडायचं आहे. देवघराजवळ शक्यतो याची पूजा मांडायची आहे. पवित्र ठिकाणी पूजा मांडायची आहे. वाचनासाठी दररोजची वेळ ठरवून घ्यायची आहे. ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असावी. दररोज तुम्ही एकाच जागेवर बसून हे पारायण वाचायचं आहे. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ द्यायचा नाही. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती, दत्तगुरूंचा जर फोटो असेल तर तो पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसायचा आहे. दत्तमूर्ती नसल्यास तुम्ही पाटावर अक्षता ठेवायची आहे. त्याच्यावरती सुपारी ठेवून तिथे तुम्हाला दत्त महाराजांचं आवाहन करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे आणि सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसन देखील अंथरून ठेवायचं आहे. पहिल्याच दिवशी वाचनापूर्वी आपल्याला विधियुक्त संकल्प सोडायचा आहे. चौरंगावरती पूजा मांडून घ्यायची, कलश स्थापना करायची. दत्त महाराजांचं स्वरूप म्हणून फोटो नसेल तर तुम्ही सुपारीची स्थापना करायची आहे. स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. हे वाचन नेहमी एका लयीत, शांत आणि स्पष्ट असावं. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता करायची नाही. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडंच आपलं असलं पाहिजे. वाचनाच्या काळात मध्येच तुम्ही उठायचं नाही किंवा दुसऱ्याशी बोलायचं देखील नाही. मोबाईल फोन तर बाजूलाच ठेवायचा आहे. पारायण सुरू असताना हविषान्नच घ्यायचं आहे. हविषान्न म्हणजे काय, तर दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक हे वर्ज्य करायचं आहे. साखर घ्यायची आहे, गूळ घ्यायचा नाही. गव्हाची पोळी, तूप, साखर घेता येते. आणि सात दिवस नित्य प्रातकाळी आपल्याला काकड आरती देखील करायची आहे आणि संध्याकाळी प्रदोष आरती आणि रात्री शेजारती करायची आहे. या काळामध्ये बाहेरचं अन्न खायचं नाही. घरात कोणाला मासिक पाळी असेल तर त्यांच्या हातचं तुम्ही अन्न खायचं नाही. दुपारच्या महापूजेमध्ये पोथीची पूजा करायची आहे. शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी आपल्याला असायची आहे किंवा मग तुमचा जो काही दररोजचा स्वयंपाक असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. रात्री देखील तुम्हाला देवाच्या सानिध्यामध्ये चटाईवर झोपायचं आहे किंवा पांढऱ्या रंगाच्या धाबळीवर झोपायचं आहे. तुम्हाला गादी किंवा दररोज तुम्ही बेडवर झोपत असाल तर झोपायचं नाही किंवा ब्रह्मचार्याचंच तुम्हाला नियमाचं पालन करायचं आहे. झोपताना डाव्या कुशीवर झोपायचं आहे. म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश आपल्याला ऐकायला येतात. संपूर्ण सात दिवस वाचून पारायण पूर्ण झालं तर सातव्या दिवशी शक्य तर, नाहीतर मग सातव्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही आठव्या दिवशी, म्हणजे सात दिवस पूर्ण वाचायचं आणि आठव्या दिवशी सुपारीमधून श्री दत्तात्रयांचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश आपल्याला करायचा आहे. बाकी तुम्ही भाजीपोळी, वरण भात असा नैवेद्य बनवू शकता. गोड पदार्थ बनवायचा आहे, पण महत्त्वाचं म्हणजे घेवड्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. आरती करून भोजनाला एक जोडपं बोलवायचं, ब्राह्मण बोलवायचा आणि त्यांना जेवू घालायचं, मानपान करायचा आणि या पारायणाची सांगता करायची आहे.
जर तुम्ही काही विशिष्ट संकल्प केलेला असेल तर त्यासाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान नक्कीच फळदायी ठरतं असा खूप साधकांचा अनुभव आहे. त्यामुळे जर कोणाला लग्न जमायला अडथळा असेल किंवा कोणी घरात आजारी असेल तर त्या व्यक्तींसाठी घरातील दुसरे व्यक्तीसुद्धा हे गुरुचरित्र सप्ताहामध्ये दत्तजयंतीनिमित्त पारायण करू शकता. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की गुरुचरित्र सप्ताहामध्ये पारायण कसं करायचं, नियम कोणते पाळायचे, यावर्षी दत्तजयंती केव्हा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.